नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अशा एका ठिकाणी जिथे भक्ती, योग आणि निसर्ग यांचा अद्वितीय मिलन आहे. हे ठिकाण म्हणजे Gagangiri Maharaj आश्रम खोपोली. आज रविवार असल्याकारणाने भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. संपूर्ण आश्रम भक्तांच्या श्रद्धेने भारलेला वाटतोय. मात्र याच गर्दीमुळे शांततेचा अनुभव काहीसा कमी जाणवतोय. जर तुम्ही गगनगिरी महाराजांच्या आश्रमात निसर्गाचा निवांतपणा, आध्यात्मिक शांतता आणि आत्मिक अनुभव घ्यायला येत असाल तर शक्यतो रविवार किंवा वीकेंड टाळा. वीकडेजला आश्रम अगदी शांत, पवित्र आणि ध्यानासाठी योग्य वाटतो. सत्य शोधायचं असेल तर गर्दीपासून थोडं दूर जावं लागतं आणि हे ठिकाण त्यासाठी अगदी योग्य आहे, योग्य वेळेला आलात तर. आश्रमाजवळून वाहते एक शांत, पवित्र आणि निर्मळ नदी, पाताळगंगा. हिच्या किनारी बसून डोळे मिटले की वाटतं शरीर इथे असलं तरी मन कुठेतरी खोल ध्यानात हरवले. या नदीचं पाणी फक्त शरीराला नाही तर आत्म्यालाही स्पर्शून जातं. इथे प्रत्येक लाट एक मंत्र जणू आणि प्रत्येक आवाज म्हणजे महाराजांचा आशीर्वाद. शांती शोधत असाल तर पाताळगंगेच्या किनारी एकदा नक्की या. सह्याद्रीच्या डोंगर रांगा, नदीचं संत वाहनं, पक्ष्यांचं गोड गाणं हे सर्वच तुम्हाला इथे प्रवेश करतानाच वेगळ्या जगात घेऊन जातं. गगनगिरी महाराज हे नाथ संप्रदायातील एक अत्यंत सिद्ध आणि प्रभावशाली योगी होते. त्यांची साधना, तपश्चर्या आणि लोककल्याणासाठीचं जीवन इथे अजूनही अनुभवता येतं. येथील मुख्य आकर्षण म्हणजे महाराजांची समाधी. अगदी साधेपणाने बांधलेलं मंदिर, पण त्यातून जाणवणारी ऊर्जा ती फारच विशेष आहे.
या ठिकाणी पाऊल टाकताच काहीतरी वेगळंच जाणवतं. महाराजांचा आश्रम निसर्गाच्या कुशीत विसावलेलं एक शांत आणि पवित्र स्थान आहे. आजूबाजूला हिरवाई, समोर मंदिर आणि बाजूलाच भक्तांसाठी सुंदर भक्तनिवास. इथे आलं की मन शांत होतं, विचार थांबतात आणि फक्त एकच भावना असते, श्रद्धा. हे ठिकाण बघायला नाही तर अनुभवायला हवं. आश्रमाच्या मागे एक शांत वाट आहे, जी नेते एका लपलेल्या शिवमंदिराकडे, भोळेशा शिवमंदिर. ही जागा ना मोठी आहे ना प्रसिद्ध, पण इथे असतो एक वेगळा स्पंदन, जणू निसर्गाच्या कुशीत शिव स्वतः ध्यानस्थ आहेत. गर्दीपासून दूर इथे फक्त श्रद्धा आहे आणि शांतीची अनुभूती. एकदा तरी या वाटेवर चालत या, कारण इथे वाट आपोआप अंतर्मनापर्यंत घेऊन जाते. शिवमंदिराचं शांत आणि पवित्र दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो एका विशेष ठिकाणी. आश्रमाच्या थोडं वरती इथे गगनगिरी महाराज स्वतः ध्यानात बसायचे. गगनगिरी महाराजांची गुफा ही फक्त एक गुफा नाही, तर ती तप, एकाग्रता आणि आत्मिक शक्तीचं मूर्त रूप आहे. जंगलात आणि डोंगरात वसलेली ही गुफा अगदी साधी पण तीव्र ऊर्जा असलेली, गर्दीपासून लांब शांततेच्या साक्षीने महाराज इथे ध्यान आणि साधना करत असत. गगनगिरी महाराजांच्या गुफेकडे वाट धरली आणि पहिल्याच पावलात जाणवलं इथे काहीतरी वेगळं आहे. आजूबाजूला दाट झाडं, हवा अगदी थंडगार आणि पक्ष्यांचे मंद आवाज मन शांत करत होते. माणसांचा आवाज जवळपास नाहीच, फक्त निसर्गाचा स्पर्श आणि आंतरिक शांततेचं अस्तित्व. हा परिसर केवळ डोंगर किंवा जंगल नाही, तो जणू ध्यानात जाण्याची एक वाटच आहे, जिथे सगळं बाहेरचं मागं राहतं आणि आपण स्वतःकडे चालत जातो. आजूबाजूला कोणताही आवाज नाही, फक्त निसर्ग स्वतःचं काहीतरी सांगतोय आणि मन पूर्णपणे त्या शांततेत मिसळून जातंय.
थोड्याशा ट्रेकिंगनंतर गुफेजवळ पोचलो. गगनगिरी महाराजांची गुफा अगदी साधी, पण त्या साधेपणामध्येच एक विलक्षण गूढ शांतता होती. गुफेत पाय ठेवताच वातावरण एकदम थंड आणि पवित्र वाटलं. जणू प्रत्येक दगड, प्रत्येक भिंत महाराजांच्या तपश्चर्याची साक्ष देत आहे. आज समोर बसलेली महाराजांची मूर्ती गंभीर, शांत आणि पूर्ण समाधी स्थितीत आहे. त्या नजरेत पाहिलं की मन नकळत खाली झुकतं. कसलाही आवाज नाही, फक्त हृदयात एक निनाद, शांत व्हा आणि स्वतःकडे बघा. गुफेतील दिव्याची मंद झुळूक आणि धुपाचा सुगंध ही अनुभूती शब्दात सांगता येत नाही, ती फक्त अनुभवावी लागते. गुफेतून बाहेर पडलो, समोर अखंड डोंगर रांगा, खाली पसरलेली खोपोलीची हिरवीगार चादर आणि पावसामुळे आजूबाजूचं वातावरण एकदम थंडगार, पण तरी शांत आणि प्रसन्न. राय नाही म्हणायला मी पण डोळे मिटले आणि त्या दिव्यस्थानी काही क्षणांनी मन अगदी शांत झालं. कसलाही विचार नाही, अपेक्षा नाही, फक्त शुद्ध अस्तित्व.
तर मित्रांनो, Gagangiri Maharaj आश्रमाची ही यात्रा एका आध्यात्मिक शांततेची अनुभूती होती. शिवमंदिराजवळ घालवलेला वेळ, वाहणाऱ्या नदीच्या नादात आलेला गारवा आणि गुफेतील ती गूढ शांती, या प्रत्येक क्षणात एक वेगळाच अस्तित्व जाणवत होतं. भक्तनिवासमधील साधेपणा, परिसरातील स्वच्छता आणि निसर्गाचं सौंदर्य हे सगळं मनाला स्पर्शून गेलं. इथं आल्यावर मन हलकं होतं आणि एक नवी ऊर्जा मिळते. आज इथून जातोय, पण इथली अनुभूती ही आठवण बनून कायम मनात राहील. गगनगिरी महाराजांची कृपा अशी सदैव आपल्यावर राहो. जय गगनगिरी महाराज. ओम नमः शिवाय.